नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, आपल्याला महिन्यातील कोणत्याही गुरुवारी फक्त एका सुपारीचा अतिशय अत्यंत प्रभावशाली उपाय जो आहे तर तो करायचा आहे. तोच उपाय मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. हा उपाय तुम्ही कोणत्या इच्छेसाठी करू शकता, कशा प्रकारे करायचा आहे याबद्दलची सविस्तर माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर हा उपाय केल्याने तुम्हाला सर्व कामामध्ये भरभर यश मिळेल, घरात अखंड माता लक्ष्मी नांदेल, आपल्या घरातील वाईट शक्ती जी आहे तर ती दूर होईल, घरातील दारिद्र्य, गरिबी, दुःख हे संपून जाईल आणि तुमच्या मनातील अगदी कितीही कठीणातील कठीण इच्छा ही नक्कीच पूर्ण होईल. तर गुरुवारी हा उपाय कशा कशा पद्धतीने करायचा आहे, कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे याबद्दलची सविस्तर माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. तर बघा माझ्या मित्रमैत्रिणींनो, ताई दादांनो, तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी जो उपाय सांगणार आहे तर तो हा उपाय जो आहे तर तो तुम्ही कोणत्याही गुरुवारी करू शकता. फक्त एकच गुरुवार तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. सुपारीचा उपाय हा जो आहे तर तो गुरुवारी आठवड्यातील पाचवा दिवस आहे. या दिवसाला बृहस्पतिवार असं देखील म्हटलं जातं, म्हणून गुरुवार हा वार गुरु या ग्रहावरून घेतला गेला आहे आणि गुरुवार हा दिवस शुभ कार्यासाठी आणि नवीन मंत्र घेण्यासाठी अत्यंत शुभ आणि पवित्र मानला जातो. गुरुवारी दत्तभक्त दत्तांचे दर्शन घेऊन उपवास देखील करतात. त्याचबरोबर गजानन महाराज असो, साईबाबा असो किंवा स्वामी महाराज असो, त्यांचा देखील भक्त या दिवशी उपवास करतात, व्रत करतात, स्वामींचं दर्शन घेतात. कारण पद्यपुराणामध्ये सुद्धा गुरुवारच्या व्रताचा उल्लेख जो आहे तर तो केला गेला आहे आणि म्हणूनच गुरुवारच्या दिवशी केलेले उपाय हे कधीही फेल होत नाही. जर आपल्या कुंडलीमधला गुरुग्रह हा मजबूत असेल तर आपल्याला प्रत्येक कामामध्ये भरभरून यश मिळतं. आपल्या आयुष्यातील सर्व अडीअडचणी, दुःख, दारिद्र्य दूर होऊन सर्व मनातील इच्छा, आकांक्षा, मनोकामना ह्या नक्कीच पूर्ण होतात. कारण आपल्या हिंदू धर्मामध्ये सुपारीमध्ये भगवान श्री गणपती बाप्पांचा वास असतो आणि त्यामुळे सत्यनारायणाची पूजा असू द्या किंवा लग्न असू द्या किंवा अन्य कोणतेही होम हवन, कोणतीही पूजा असेल तर त्या ठिकाणी भगवान श्री गणेशाचं स्वरूप म्हणून सुपारी ही सुद्धा ठेवली जाते आणि पूजन केलं जातं आणि त्या सुपारीची पूजा देखील केली जाते. आणि म्हणूनच आपल्याला गुरुवारच्या दिवशी हा सुपारीचा अतिशय अत्यंत प्रभावशाली जो उपाय आहे तर तो करायचा आहे. या उपायाने कोणत्याही कामामध्ये तुम्हाला नक्कीच यश मिळेल. मिळत नसेल तर बऱ्याच वेळा असं होतं की आपलं एखादं खूप महत्त्वाचं काम असतं आणि ते काम पूर्ण होण्यासाठी आपण खूप प्रमाणात मेहनत करतो, कष्ट करतो, प्रयत्न करतो, परंतु आपलं काम अगदी पूर्ण होण्यासाठी येतं, परंतु अचानक अशा काहीतरी अडीअडचणी समस्या येतात आणि आपलं ते काम जे आहे तर ते तिथेच थांबून जातं आणि काम आपलं पूर्ण होत नाही. तर अशा कामामध्ये यश मिळवण्यासाठी त्याचबरोबर घरामध्ये आर्थिक अडचणी येत असेल, बऱ्याच वेळा असं होतं की घरामध्ये पैसा येतो परंतु तो घरामध्ये स्थायी स्वरूपात टिकत नाही. कष्ट आणि मेहनत करूनही कष्टाला मेहनतीला म्हणावं तसं यश मिळत नाही, आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळत नाही, म्हणून आपल्याला सतत आर्थिक अडचणी देखील येत असतात आणि आपल्याला त्याचा सामना करावा लागत असतो. आपल्यावरती एखादं कर्ज असेल, मग ते कर्ज तुमचं घराचं असेल, गाडीचं असेल किंवा इतर कुठलं कर्ज आपल्यावरती असेल, त्या कर्जातून आपल्याला लवकरात लवकर मुक्ती हवी असेल, कर्जमुक्तीसाठी सुद्धा तुम्ही हा जो उपाय आहे तर तो तुम्ही करू शकता. उपाय अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. आता तुम्ही हा उपाय केला आणि लगेच तुमचं सगळं कर्ज फिटलं असं तर होणार नाही, परंतु कर्ज फिटण्यासाठी तुम्हाला योग्य मार्ग भेटेल. तुमचे जे काही पैसा अडकलेले रस्ते आहेत ते मोकळे व्हायला सुरुवात होईल आणि तुमच्या प्रयत्नांना यश मिळायला सुरुवात होईल. काही कष्ट जे आहे प्रयत्न करत आहेत, जे काही कष्ट करत आहेत त्यामध्ये तुम्हाला 100% यश मिळेल आणि तुमची भरपूर दिवसापासून तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा आहे, मग ती इच्छा तुमची नोकरी प्राप्तीबद्दल असेल, धनप्राप्तीबद्दल असेल, मुलांची प्रगती होण्यासाठी असेल, एखादा व्यवसाय असेल त्यामध्ये तुमची प्रगती होत नसेल आणि त्यामुळे तुम्हाला जर हा उपाय करायचा असेल तर आवर्जून करून बघा. हा एक उपाय जर तुम्ही योग्य प्रकारे केला तर तुमच्या मनातील सगळ्या इच्छा पूर्ण होतील आणि तुम्हाला नशिबाची साथ ही नक्कीच मिळेल. तर हा उपाय मी तुम्हाला आज व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर हा उपाय 100% प्रभावी आहे, यामुळे तुम्ही आवर्जून करून बघा. हा उपाय तुम्ही गुरुवारच्या दिवशी दिवसभरामध्ये कधीही करू शकता, परंतु उपाय कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे तर एकतर शक्यतो सकाळी ब्रह्ममुहूर्तावरती म्हणजे सकाळी तुम्ही 10 वाजेपर्यंत हा उपाय करा. ज्यांना नाही सकाळी करणं शक्य झालं त्यांनी सायंकाळी प्रदोष काळामध्ये हा उपाय करण्याचा प्रयत्न करा.
तर प्रदोष काळ केव्हा सुरू होतो तर 5:30 नंतर तुम्ही हा उपाय संध्याकाळी कमसे कम 8:30 पर्यंत करण्याचा प्रयत्न करा. ज्यांना नाही शक्य झालं त्यांनी रात्री अगदी 9-10 वाजेपर्यंत केला तरीही चालेल. महिन्यामध्ये कोणत्याही गुरुवारी तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करू शकता. एकच गुरुवार हा उपाय तुम्हाला करायचा आहे. फक्त तुम्हाला सूतक असेल, पिरियड्स असेल तर त्या वेळेमध्ये तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करता येणार नाही. आता उपाय करण्यापूर्वी तुम्हाला सकाळी स्वच्छ स्नान करायचं आहे. यानंतर स्वच्छ कपडे परिधान करायचे आहे. शक्य असेल तर या दिवशी पिवळ्या रंगाचे कपडे आवर्जून परिधान करा. पिवळा रंग नसेल तर इतर कुठलेही रंगाचे कपडे परिधान करू शकता, परंतु रंगाचे कपडे हे तुम्हाला परिधान करायचे नाहीत काळ्या रंगाचे. उपाय करत असताना सुद्धा तुम्हाला ह्या काळ्या रंगाचे कपडे परिधान करायचे नाही. आता हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक सुपारी जी आहे तर ती लागणार आहे. सुपारीसोबत दोन प्रकार सुपारी ज्या आहेत तर त्या दोन प्रकारच्या असतात. एक पूजेसाठी वापरली जाणारी आणि एक खाण्यासाठी वापरली जाणारी. सुपारी जी आकाराने छोटी असते आणि खाण्याची सुपारी जी असते तर ती थोडीशी मोठी असते. आपल्याला हा उपाय करण्यासाठी जी सुपारी पूजेमध्ये वापरतो तर ती घ्यायची आहे. 1 ते 2 रुपयांना ही सुपारी तुम्हाला एखाद्या किराणा दुकानामध्ये मिळून जाईल. म्हणजे आपल्याला अखंड सुपारी घ्यायची आहे. सुपारी घेताना चांगली घ्या, कडक पाहून घ्या, खराब झालेली सुपारी घेऊ नका. त्याचबरोबर आता आपल्याला सर्वप्रथम काय करायचं आहे तर यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, आपल्या देवघरासमोर एक दिवा धूप लावून घ्यायचा आहे. कारण कोणतीही सेवा आणि उपाय ही अग्नीच्या साक्षीने केल्याने ती ब्रह्मांडापर्यंत म्हणजेच परमेश्वरापर्यंत लवकर पोचते. तर आपल्याला तिथे बसायचं आहे आणि मुळे सर्वप्रथम आपल्याला दिवा लावून घ्यायचा आहे, धूप लावून घ्यायचा आहे. यानंतर एक आसन घ्यायचं आहे, आसनावरती तुम्हाला बसायचं आहे, तामण घ्यायचं आहे. तामणामध्ये तुम्हाला ती सुपारी जी आहे तर ती ठेवायची आहे. यानंतर त्या सुपारीवरती आपल्याला दुधाचा अभिषेक करायचा आहे. पंचामृताने अभिषेक करा, स्वच्छ पाण्याने अभिषेक करा. यानंतर पाण्याने अभिषेक करून घ्यायचा आहे. यानंतर तुम्हाला सुपारी स्वच्छ धुवून पुसून काढायची आहे. यानंतर एक छोटीशी प्लेट घ्यायची आहे किंवा वाटी घेतली तरी देखील चालणार आहे. त्यामध्ये तुम्हाला थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत. त्या तांदूळावरती तुम्हाला ही जी सुपारी आहे तर ती ठेवून घ्यायची आहे. यानंतर सुपारीला आपल्या देवघरामध्ये ठेवायचं आहे. देवघरामध्ये ही सुपारी ठेवल्यानंतर त्या सुपारीला हळदी, कुंकू, अक्षदा अर्पण करायचे आहे. लाल रंगाचं फूल अर्पण करायचं आहे. त्यानंतर दिव्याने दिवा धूप ओवाळून घ्यायचा आहे, दिव्याने आरती ओवाळून घ्यायची आहे. यानंतर तिथेच बसून तुम्हाला एक वेळा विष्णू सहस्रनामाचं पठण करायचं आहे आणि एक वेळा श्री सुक्ताचं पठण करायचं आहे. श्री सुक्ताचं पठण करत असताना आपल्याला आपलं जेव्हा श्री सुक्त पठण करून झाल्यावरती आपल्याला फलश्रुती देखील पठण करायची आहे, म्हणायची आहे आणि दोन्ही हात जोडून माता लक्ष्मीला आणि भगवान श्री हरी विष्णू देवांना मनोमन अंतकरणाने कळकळीने प्रार्थना करायची आहे की मी या या इच्छेसाठी हा उपाय केला आहे, ही सेवा केलेली आहे. तुम्हाला तुमच्या मनातील मनोभावे प्रार्थना करायची आहे, इच्छा पूर्ण होण्यासाठी तुम्हाला बोलायचं आहे आणि इच्छा मनोकामना तुम्हाला व्यक्त करायची आहे आणि पूर्ण होण्यासाठी देखील तुम्हाला प्रार्थना करायची आहे. त्यानंतर ही सुपारी गुरुवारी तुम्ही देवघरामध्ये ठेवल्यानंतर एकूण 7 दिवस ती तशीच तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये ठेवायची आहे आणि दररोज जेव्हा तुम्ही तुमच्या देवघरातल्या देवी देवतांची पूजा करणार आहे तेव्हा त्या सुपारीला हळदी कुंकू अक्षदा फूल अर्पण करायचं आहे, धूप दीप ओवाळून घ्यायचं आहे, अगरबत्ती ओवाळायची आहे आणि त्यावरती तुम्हाला दररोज जर अभिषेक करणं शक्य असेल सुपारीवरती तर करू शकता, फक्त नाही तर फक्त गुरुवारीच पहिल्या दिवशी अभिषेक करायचा आहे आणि पुढे 7 दिवस तुम्हाला त्या सुपारीची फक्त पूजा करायची आहे. तसेच या ज्या 2 सेवा आहेत मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तर त्यासुद्धा तुम्हाला एकूण 7 दिवस करायच्या आहे. 7 दिवस ही सुपारी तशीच देवघरामध्ये ठेवल्यानंतर 8व्या दिवशी ती सुपारी देवघरातून तुम्हाला उचलून घ्यायची आहे आणि तुम्ही जिथे कुठे तुमचे पैसे ठेवता किंवा तुमच्या तिजोरीमध्ये तुमचा एखादा व्यवसाय असेल त्या गल्ल्यामध्ये तुम्हाला ती ठेवून द्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला त्या सुपारीला सारखा सारखा हात लावायचा नाही. तुमचा पिरियड्स असेल, सुतक असेल तर त्या सुपारीला तुम्हाला स्पर्श करायचा नाही. चुकून जर एखाद्या दिवशी हात लागला तर हरकत नाही, परंतु सारखा सारखा स्वतःहून त्या सुपारीला स्पर्श करू नका. तुम्हाला वाटले की ही सुपारी खराब झाली आहे तर मग तुम्ही ती सुपारी कोणत्याही गुरुवारी वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करू शकता आणि पुन्हा नव्याने गुरुवार बघून तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. उपाय अत्यंत प्रभावशाली आहेत, 100% तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. तुमच्या मनातील सर्व इच्छा मनोकामना ज्या आहेत तर त्या नक्कीच पूर्ण होतील. आणि मग घरातील इतर कोणताही सदस्य असेल, आता तुम्हाला जर असं काही नाही की स्त्रियांनीच करावं म्हणून, आता तुमच्या घरामध्ये जर पुरुष असतील त्या पुरुषांनी केला, जसे की तुमच्या मिस्टरांनी हा उपाय केला तरी देखील चालणार आहे. फक्त उपाय करताना एक सकारात्मकतेने करा, पॉझिटिव्ह करा. म्हणजे हा उपाय केल्याने खरोखर मला याचा फायदा होणार आहे असं तुम्हाला तुमच्या मनामध्ये फील करायचं आहे आणि पूर्ण विश्वासाने आणि पूर्ण श्रद्धेने मनापासून उपाय करा. तुम्हाला नक्कीच काही दिवसामध्ये या उपायांचा जो रिझल्ट आहे तो तुम्ही स्वतः अनुभवा. तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला जेव्हा त्याचा अनुभव येईल त्यावेळी मला कमेंटमध्ये आवर्जून सांगा की मला या उपायाचा फायदा झालेला आहे ताई म्हणून. तर बघा, अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला कोणत्याही गुरुवारी जो उपाय सांगितलेला आहे मी सुपारीचा, तर तो करायचा आहे. उपाय अतिशय प्रभावी आणि अतिशय खूप साधा सोपा आहे. करून बघा, त्याचे काय तुम्हाला परिणाम रिझल्ट जाणवतात ते मला कमेंट बॉक्समध्ये आवर्जून सांगा आणि आपल्या चॅनलला आवर्जून प्रतिसाद द्या, सबस्क्राईब करा, लाईक व्हिडिओला लाईक करत जावा. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. माहिती तुम्हाला आवडली का, उपाय आवडला का नक्की सांगा. तर परत भेटू. चला, आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी.